आपल्या पुण्याच्या कर्वेनगर मधील कदाचित हे एकमेव ठिकाण असेल जिथे गेल्या 30 वर्षांपासून 365 दिवस उपवासाचे पदार्थ मिळत आहेत. बघणार का?
मी गेले 15 वर्षापासून इथं सकाळ, दुपार आणि संध्याकाळी येतोय.
मी गेले 28 ते 30 वर्ष या हॉटेलला चहा प्यायला, नाश्ता करायला येतो.
पण कमलेश्वरीचा आणि माझे गेले 25 एक वर्ष संबंध आहेत.
मैं पिछले एक साल से यहाँ पे आ रहा हूँ.
गेली 5 वर्ष झालं मी या हॉटेलमध्ये ब्रेकफास्टसाठी वगैरे येतो.
इथे बरेच वर्षापासून तर्री पोहे खायला येतोय, पण साबुदाणा वडा आणि तर्री पोहे नक्की ट्राय करा.
रिक्षावाले मंडळी वगैरे सगळे आम्ही इथेच येतो. काय बसायला पण खूप छान अशी सुविधा आहे.
कर्वेनगरमध्ये गेल्या 30 वर्षांपासून लोकांना उपवासाच्या पदार्थांचा वेड लावणारे ठिकाण म्हणजे कमलेश्वरी स्नॅक. सकाळ, दुपार, रात्र तुम्हाला ऑल टाईम इथे उपवासाचे पदार्थ मिळतील आणि ते सुद्धा एकदम फ्रेश. आणि इथे त्यासाठी क्रेझी गर्दी असते. उपवासाचं तर खरंच, पण इथले पोहे, उपमा, शिरा आणि मूंगभजीसाठी फॅन बेसच वेगळा आहे आणि ते पदार्थसुद्धा भयंकर टेस्टी आहेत, कारण इथली टेस्ट लोकांना एकदा आवडली की तुम्ही परत परत याल. पोटभर नाश्त्यानंतर केसरयुक्त इलायचीचा चहा प्यायला विसरू नका. तर ह्या नवरात्रीसाठी हा व्हिडिओ ताबडतोब सेव्ह करून घ्या आणि उपवासाच्या नाश्त्यासाठी इथे 100% भेट द्या. तर तुम्ही सुद्धा 365 दिवस उपवासाचे पदार्थ मिळणारे ठिकाण म्हणजे कमलेश्वरी स्नॅक्स, कर्वेनगर इथे नक्की भेट द्या. धन्यवाद.